बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भर दिवसा गोळीबार करून फरार झालेल्या सूरज कोरे व त्याच्या साथीदारांना अटक, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. मिरज येथे भर दिवसा गोळीबार करून फरार झालेला संशयित आरोपी सूरज चंदू कोरे वय पंचवीस तसेच त्याच्या साथीदारांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश मिळाले आहे. कोरे हा त्याच्या साथीदारांसह शिरोली एमआयडीसी येथील एका हॉटेलमध्ये स्वतःची ओळख बदलून राहत आहे. त्याची अधिक माहिती घेतली असता संशयित आरोपी सूरज कोरे याच्या विरुद्ध मिरज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. संशयित आरोपी कोरे याच्याकडे गावठी बनावटीची पिस्टल असल्याची माहिती पथकाला मिळाली असल्यामुळे पथकाने दक्षता घेऊन हॉटेलमधील रूमवर छापा टाकला. त्या रूममधील संशयित आरोपी सूरज कोरे व त्याचे साथीदार प्रथमेश सुरेश ढेरे वय पंचवीस, विशाल बाजीराव शिरोळे वय चोवीस, पवनसिंह संजयसिंह रजपूत वय सत्तावीस, सरफराज बाळासो सय्यद तेवीस, अफ्ताब आयुब गाझी वय चोवीस अशा सहा जणांना ताब्यात घेतले. त्या सहा जणांकडून गावठी बनावटी पिस्टल, दोन जिवंत राऊंड, लोखंडी सुरा, नऊ मोबाईल हँडसेट, एक चारचाकी असा एकूण बावीस लाख एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास शिरोली एमआयडीसी पोलीस करत आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, वैभव पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. maza maharashtra news, kolhapur.